नमस्कार. एक सप्टेंबरची महर्षी व्यास मंदिरावर सुरू असलेल्या कामाच्या संदर्भात शिवसेना शिंदे गटाने दिलेल्या निवेदनाची विशेष बातमी.
पालखी महामार्ग प्रकल्प वारकऱ्यांसाठी वरदान ठरणार. पंढरपूरची वारी म्हणजे शेकडो वर्षांपासून चालत आलेलं महाराष्ट्राचं सांस्कृतिक वैभव आहे. राज्यातील लाखो वारकरी ठिकठिकाणाहून जगद्गुरू संत तुकाराम आणि संत ज्ञानेश्वर तसेच इतर अनेक संतांच्या मूर्ती असलेल्या पालख्या घेऊन विठुरायाच्या चरणी नतमस्तक होतात. ज्या अनेक मार्गांनी पालख्या पंढरपुरात दाखल होतात त्या पालखी मार्गावर वारकऱ्यांसाठी सुविधा व सुरक्षितता केली पाहिजे असे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं ध्येय आहे. त्यासाठी राष्ट्रीय महामार्ग प्रकल्प उभारण्याचे महायुती सरकारने ठरवले आहे. वारकऱ्यांना मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी संत ज्ञानेश्वर महाराज पालखी मार्ग आणि संत तुकाराम महाराज पालखी मार्ग निश्चित केलाय. त्यासाठी महायुती शासनाने अंदाजे दहा हजार कोटी रुपयांच्या प्रकल्पाची पायाभरणी केली आहे. महायुती सरकारने वारकऱ्यांच्या सुरक्षिततेला पहिलं स्थान दिलंय.
yawal शहरात प्रसिद्ध श्री महर्षी व्यास मंदिर आहे. या मंदिराच्या नूतनीकरण करण्यासाठी सुमारे चार कोटीचा निधी प्राप्त झाला आहे. मात्र सदर काम करत असताना मंदिराचा जुना गाभारा पाळण्यात येऊ नये अशी मागणी शिवसेना शिंदे गटाच्या वतीने करण्यात आली आहे. याबाबतचे निवेदन तहसीलदारांना व विविध ठिकाणी देण्यात आले आहे. शिवसेना शिंदे गटाचे शहर अध्यक्ष पंकज बारी यांनी या संदर्भात पत्रकारांना माहिती देताना काय सांगितले आपण बघूया.
जय महाराष्ट्र मित्रांनो, मी पंकज बारी, yawal शहर प्रमुख, शिवसेना शिंदे गट. मी मागील आठ दिवसापासून ऐकत आलेलो आहे की yawalमध्ये जे आपले व्यास मंदिर आहे त्याच्यासाठी गव्हर्नमेंटकडून जवळपास चार ते पाच कोटीचा निधी आलेला आहे. तर तो निधी योग्यपणे वापरला जात आहे याची मला गॅरंटी आहे. मला त्यात काहीही कोणत्याही गोष्टीची त्रुटी वाटत नाही. तरी मी yawal शहरातील आपले जुने जे मंदिर आहे व्यास मंदिर, त्यात मी शहानिशा केली, त्यात त्यांचे प्रोजेक्ट बघितले, प्रोजेक्टचे प्लॅन्स बघितले. त्यानंतर मला कळालं की आपलं जे व्यासमुनी जिथं विराजित होते त्यांचं मंदिर जे आहे, जुनं मंदिर, त्याला आपण राम मंदिर म्हणतो, जे काही आपण स्टेपवरून वरती जाऊन जातो उजव्या साईडला आहे, ते व्यासमुनींनी इसवी सन पूर्व त्यांच्या काळात तिथं जप तप केलेले आहेत आणि आपण ते मंदिर तोडण्याचा प्रयत्न करत आहेत. ही काय नामुष्की आलेली आहेत? ह्या गोष्टी आपण केल्याच नको पाहिजे की ते मंदिर तोडावं. yawalमध्ये एकच फक्त पर्यटन स्थळ उरलेलं आहे व्यास मंदिर, आणि त्यात सुद्धा खूप जुनी वास्तू आहे, ती तोडली गेली नको पाहिजे. त्यासाठी मी अतोनात प्रयत्न करत आहे मित्रांनो. शिवसेना शिंदे गटाचा पूर्णपणे ह्या गोष्टीशी विरोध आहे की ती वास्तू तुटली पाहिजे, ना की ते जे जुने आता सध्याचे काम चालू आहे त्यात आम्ही कोणत्याही पद्धतीने अडथळा आणत नाही. त्या संदर्भात मी तहसीलदार मॅडमांशी बोललो आणि पुढच्या दोन दिवसात कलेक्टरांची माझी मीटिंग फिक्स झालेली आहे आणि पुढच्या दोन ते तीन दिवसात आम्ही एक थोडासा एक मोर्चेचं प्लॅनिंग केलेलं आहे. त्यात मी तुम्हाला एक निवेदन दिलेलं आहे तहसीलदार मॅडमांना, डीएमओ डीएमओ साहेबांची सही पण त्यात आहे आणि त्याची ओसी माझ्याकडे आहे. मी तुम्हाला दोन मिनिटात ते वाचून दाखवतो. आणि कोणताही भ्रम yawal तालुक्यातील हिंदू धर्मातील लोकांनी चुकीचा विचार करू नये अशी माझी एकदम मनापासून विनंती आहे. आता हे जे पत्र आहे मी तुम्हाला प्रत्येक दृष्ट्या वाचून दाखवतो. विषय: जुने व्यास मंदिर पाडण्याचे काम सुरू असल्याने त्या कामाला स्थगिती देण्यात यावी. जुने मंदिर, परत ऐकून घ्या मित्रांनो. मी शिवसेना शिंदे गटाचा शहर अध्यक्ष पंकज बारी आपणास विनंती अर्ज करतो की आपल्या yawal शहरातील व्यास मंदिर हे अतिशय जुनी वास्तू आहे व तिथे व्यास मुनींनी स्वतः जपतप करून त्या धर्तीला पावन केलेलं आहे. तरी त्या मंदिराचे नूतनीकरणाचे काम सुरू करण्यात आलेले आहे व सदरील काम जुने मंदिर पाडण्याचे निश्चित झालेले आहे. जुने मंदिर पाडण्याच्या कामाला शिवसेना शिंदे गटाचा पूर्ण विरोध आहे आणि तो पूर्ण विरोध राहणार आहे. जर का तिथं त्या मंदिराला एकाही इट वीटला जर धक्का लागला तर yawalमध्ये वादळ पेटेल, हे पण मी शिवसेना शिंदे गटाच्या शहराध्यक्ष पदी असून तुम्हाला चेतावणी देतो. आणि ते काम पूर्णपणे शांत आणि बंद झालेलं पाहिजे. आणि पुढचं निवेदन सुद्धा ऐकून घ्या. माननीय अधिकारी यांना विनंती आहे की समाजात कोणताही धार्मिक तेढ निर्माण न होऊ देता त्या मंदिराला हात न लावता सदरील कामे चालू ठेवावे, कामे कोणतेही बंद झालेले नको. हे माझं निवेदन तहसीलदार मॅडमांना आहे. मी कोणत्याही पद्धतीमध्ये हिंदू धर्माच्या कोणत्याही मंदिराला, मी स्वतः हिंदू आहे, बाळासाहेबांच्या विचारांनी चालणारा व्यक्ती आहे, मी कोणतंही धर्माचं काम बंद पाडत नाहीये, पण आमच्या yawalमध्ये कोणतंही धार्मिक स्थळ शिल्लक राहिलेलं नाहीये. आणि मागच्या पॉलिटिकल लोकांनी जे जे कामं केलेले आहेत ते आता yawalच्या नगरवासियांना भोगावे लागतायत. त्यामुळे माझं एकच म्हणणं आहे आणि yawal तालुक्यातले सगळ्या लोकांचं म्हणणं आहे, मला जवळपास काल दोनशे ते अडीचशे लोकांचे फोन आलेत, मी फोन बंद करून ठेवला. माझं निवेदन देताच लोकांना कळालं की भाऊ तुम्ही सांगतायत ते बरोबर आहे, आपण ह्या गोष्टी नको केल्या पाहिजे. आपण जे काही करत आहेत व्यास मंदिरासाठी पूर्णपणे माझं शंभर टक्के सहमत आहे, पण जुन्या मंदिराला कोणत्याही गोष्टीत इजा झाली तर आमच्यापेक्षा कोणीही वाईट नाही. शिवसेना शिंदे गटाचा शहर अध्यक्ष मी तुम्हाला आज चेतावणी देत आहे. दुसरं लेटर जिल्हाध्यक्ष, जिल्हाधिकारी, कलेक्टर साहेब त्यांना देत आहे. तिसरं लेटर जर का कोणीही त्या गोष्टीमध्ये अडथळा आणण्याचा प्रयत्न केला तर पोलीस अधीक्षक साहेब यांना मी देत आहे. तरी ह्या गोष्टीची व्यवस्थितरित्या नगरपालिकेने, तहसीलदारांनी व्यवस्थित रित्या पडताळणी करावी, त्यानंतर त्या कामाला सुरुवात करावी, तोपर्यंत त्याला स्थगिती द्यावी अशी शिवसेना शिंदे गटाची मनापासून इच्छा आहे आणि yawal तालुक्याची सुद्धा इच्छा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.